महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने नव्या कायद्यानुसार जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यामध्ये सेतू केंद्र सुरू केले आहेत. त्यामुळे कामगाराला त्या ठिकाणी जाऊन नोंदणी करावी लागते. त्या ठिकाणी एजंटची संख्याही वाढली आहे. कामगारांना नाहक त्रास एजंटमार्फत दिला जात आहे. सेतू बंद करून पूर्वीप्रमाणे ऑनलाईन वेबसाईटवरून नोंदणी करण्यात यावी. तसेच दिवाळीला पाच हजार रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती, त्याप्रमाणे प्रत्येकाच्या खात्यावर पाच हजार रुपये देण्यात यावेत. विधवा महिलेस गेल्या दोन वर्षापासून पेन्शन मिळाली नाही, ती देखील तात्काळ मार्गी लागावेत. घरकुल अर्ज गेल्या तीन वर्षापासून पडून आहेत, त्यावर कोणतीच कारवाई झाली नाही, ते देखील तात्काळ मंजूर करण्यात यावेत. अशा असंख्य मागण्यांसह आज कामगार भवन या ठिकाणी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ व दलित महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने जनाक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष संदीप पाटोळे, सतीश मोहिते, प्रदीप साठे, शोभाताई देवकुळे यांच्यासह महिला व कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
संदीप भाऊ आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी काम करत आहे आणि हे काम करत असताना सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की हे काम सगळ्यात अतिशय अवघड असं हे काम आहे, कारण हे नेतृत्व लक्षात ठेवा धनदांडग्यांचं नेतृत्व नाही, तर हे नेतृत्व एक सर्वसामान्य माणसांचं, सर्वसामान्य कुटुंब चालवणाऱ्या व्यक्तींचं नेतृत्व खऱ्या अर्थाने ही मंडळी करत आहे.
जय हिंद, जय कामगार. मी संदीप पाटोळे, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ संस्थापक अध्यक्ष. आज महाराष्ट्र राज्य इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ सांगली या ठिकाणी राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ व दलित महासंघ यांच्या संयुक्त विद्यमानाने आज उद्योग भवन या ठिकाणी तीव्र असं आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने कामगार बंधू आणि भगिनी उपस्थित झाल्या. यामध्ये आमची प्राधान्यानं मागणी की सेतू केंद्रामध्ये खूप एजंटांचा सुळसुळाट वाढत आहे, एजंट प्रवृत्तीचे अधिकारी त्या सेतू केंद्रामध्ये आहेत आणि आता कामगार घरात बसून नोंदणी करत होता, त्याला ते आता नोंदणी करता येत नाही, तर तो घरात बसून नोंदणी करता आली पाहिजे.
मुळात आपला देश किंवा आपलं राज्य जे चालतं ते कुणामुळं हो, ते खऱ्या अर्थानं आपला देश आणि आपलं राज्य चालवण्याचं काम हे तुम्ही मंडळी करत आहे. तुम्ही मंडळी खऱ्या अर्थानं काबाड कष्ट करत असतात, मग ते शेतात असेल, रानात असेल, घरात असेल किंवा एखाद्या दुसऱ्याच्या रानामध्ये किंवा एखाद्या दुसऱ्याच्या बिल्डिंगमध्ये काम करायला आपण कामगार म्हणून जर गेलो असेल तर आपण त्या ठिकाणी काम करतोय म्हणून खऱ्या अर्थानं आपला देश एक चांगल्या विकासाच्या प्रगतीकडे त्या ठिकाणी वाटचाल करत असतो.
ज्याप्रमाणे आधार कार्ड, पॅन कार्ड इतर ज्या ऑनलाईन प्रोसेस आहेत त्या घरात बसून जे करतात त्याप्रमाणे पूर्ववतपणे चालू केलं पाहिजे, ही पहिलं प्राधान्यानं मागणी आहे. कामगारांना दिवाळीच्या आधी आणि आचारसंहितेच्या आधी पाच हजार रुपये अनुदान, सानुग्रह अनुदान देतो म्हणून घोषणा कामगार मंत्र्यांनी केली होती.
आणि म्हणून तुमचं योगदान हे आपल्या देशाच्या प्रगतीसाठी, आपल्या राज्याच्या प्रगतीसाठी अतिशय सगळ्यात जास्त असं योगदान कुणाचं असेल तर ते तुमचं आहे.
ते पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान कामगारांना आता त्यांना देण्यात यावं. ही नुसती पेपरबाजी कागदपत्रावरती नुसते न ठेवता त्या कामगाराच्या खात्यामध्ये पाच हजार सानुग्रह अनुदान झालं पाहिजे जमा.
आणि म्हणून तुमचे साधे साधे जे प्रश्न आहेत ते खऱ्या अर्थानं सुटले पाहिजे.
त्याचबरोबर विधवा महिलांचे चोवीस हजार वर्षाला मिळणारी पेन्शन तिच्या खात्यामध्ये गेले तीन वर्ष झालं मिळालेलं नाही, ते मिळाली पाहिजे.
या निमित्तानं आपल्या पाठीमागचे जे सरकार होतं, आता नवीन सरकार लक्षात ठेवा पुढच्या चार पाच दिवसामध्ये येणार आहे.
कामगारांचे घरकुलं पावसामध्ये पडून गेली पण अद्याप घरकुलं मिळाले नाही, तीन वर्ष झालं घरकुलांचे अर्ज प्रलंबित आहेत, ते सुद्धा घरकुला लवकरात लवकर मंजूर करून निवारा हा कामगाराला मिळाला पाहिजे.
दिवाळीच्या माध्यमातून आपल्याला त्या ठिकाणी कामगार आघाडीच्या सर्व कामगारांना पाच हजार रुपये मिळणार अशी घोषणा केली होती. पण मी तुम्हाला या ठिकाणी निश्चितपणे सांगतो की ती केलेली महायुतीच्या काळात झालेली घोषणा शंभर टक्के ती घोषणा अंमलात येणार आहे.
त्याचबरोबर जी दोन वर्ष तीन वर्ष जे अपॉइंटमेंट मिळते शिष्यवृत्तीची, ते दोन हजार चोवीसमध्ये शिकणारा आज शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, तर त्याला दोन हजार सव्वीसला अपॉइंटमेंट दिली जाते आणि असे दोन ते तीन वर्ष थांबून त्या कामगाराला शिक्षणापासून वंचित ठेवलं जातं.
तुम्हाला निश्चितपणे पाच हजार रुपये सगळ्यांना त्याला कारण हे जे सरकार आहे ते सरकार आदरणीय फडणवीस साहेबांचं, शिंदे साहेबांचं आणि अजितदादांचं सरकार, हे सरकार सर्वसामान्यांना देणारं सरकार आहे, सर्वसामान्यांच्याकडून घेणारं सरकार नाहीये.
अशा प्रकारच्या आमच्या विविध मागण्या आहेत. त्यांना भांडीपेटीसुद्धा जलद मिळाली पाहिजे आणि जे एजंट मोठ्या प्रमाणात त्यांचा सुटसुट चालू आहे, नोंदणीसाठी दोन हजार तीन हजार रुपये घेतात, कामगारांना फसवतात, यासाठी त्या एजंटावरती एक वचक असावी, एक कायदा असावा.
मला असं वाटतं इथं आताचं जे नवीन सरकार आले ते ते सरकार आणण्यामध्ये सगळ्यात सिंहाचा वाटा कुणाचा असेल तर तो तुमचा आहे. कारण महिलांनी त्यावेळच्या निवडणुकीमध्ये आपल्या सख्या भावांना म्हणजे एकनाथ शिंदेंना, फडणवीसांना आणि अजितदादांना खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी चांगले आशीर्वाद दिले.
म्हणून ज्या पाच सहा सात वर्ष झालं ज्या युनियन काम करतायत त्यांना एक वेगळ्या पद्धतीचा एक पासवर्ड द्यावा, म्हणजे त्या ठिकाणी खराखुरा कामगार नोंदीत होईल.
कारण महिलाला आपल्याला त्यांच्याकडून एक लाडकी बहिणीच्या माध्यमातून एक चांगलं मानधन मिळतंय आणि त्याचा आशीर्वाद तुम्ही दिला म्हणून ते सरकार पुन्हा सत्तेवरती आलं.
अशा मागणी घेऊन हजारो कामगार आज आम्ही इथं ह्या कार्यालयाजवळ बसलो आहे. आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी बसणार आहे. आयुक्त
आणि हे आपले लाडके भाऊ निश्चितपणे तुमची ती सुद्धा पंधराशे रुपये येणाऱ्या जानेवारीमध्ये तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपये महिन्याला जमा शंभर टक्के होणार आहे.
निवेदन घेऊन बोलवत आहेत तरी आम्ही या ठिकाणी थांबलो आहे आणि आमच्या अशा विविध मागण्या आहेत आणि आम्हाला तसं पत्र दिलं होतं की आंदोलन करू नका, आपल्या मागण्या वर पाठवतो, पण हे लबाड अधिकारी आहेत म्हणून ह्यांना धडा शिकवण्यासाठी आज आम्ही.
आणि म्हणून.